नमस्कार. कधी कधी आपण विचार करतो आणि घडतं काही. जो विचार आपण केलेला असतो आणि त्याच्यानंतर त्याचे जे उद्रेक, त्याचे जे पडसाद उमटतात ते परत आपल्याला गिल्टी फील होण्यासारखे असतात. असंच काही मनसेबाबत होतंय ना दिसतंय. कारण की ज्याप्रमाणे गुढीपाडव्याचा मेळावा झाला त्याच्यामध्ये मनसे अध्यक्ष raj thakare यांनी बिनशर्त बिनशर्त पाठिंबा हा बी जे पीला दिला. एवढे दिवस जे त्यांच्यापर्यंत काम करत होते, आज अठरावा गुढीपाडवा त्यांचा होता, गुढीपाडवा सोहळा होता आणि अठरा वर्ष पक्षाला झाली. मग अठरा वर्ष पक्षामध्ये जे एकनिष्ठ राहिले होते त्यांना मिळालं काय? तर जर सर्वसामान्य जे काही सदस्य आहेत, जे काही पक्षासाठी काम करणारे लोक आहेत, त्यांना असं वाटायला लागलं की मग आम्ही काय फक्त आणि फक्त अठरा वर्ष लोकांची सेवाच करायची का, आम्हाला कधी चान्स मिळेल? आणि ह्या सगळ्या गोष्टींचे पडसाद या मेळाव्यानंतर दिसायला लागतायत. कारण काय होतंय, जे एकामागो एक आता राजीनामे, सदस्यत्वाचा राजीनामा असो किंवा पक्षाचा राजीनामा असो, हे सो सगळ्या गोष्टी सोडायला लागल्या आहेत. कारण की खूप काही लोकांनी ते सगळं आपण व्हिडिओच्या मध्ये बघणार आहेत की कोण कोण आता पक्ष सोडून गेले आहेत आणि पुढे काय होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्किप करत नका जा मित्रांनो, शेवटपर्यंत बघत जा आणि एक लाईक जरूर करत जा, सबस्क्राईब देखील करा, शेजारील घंटीचं बटन पण ऑन करा. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thakare यांनी पक्षाच्या गुढीपाडवा मेळाव्यात महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. loksabha, राज्यसभा, विधानसभा परिषद असं काहीही नको, फक्त नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान व्हावेत, त्यांच्यासारखं कणखर नेतृत्व देशाला पुन्हा मिळावं म्हणून मी पाठिंबा जाहीर करतो, असं raj thakare यांनी त्यावेळेस सांगितलं. त्यानंतर महायुतीतल्या नेत्यांनी त्यांचे आभार मानले आहेत. तर महाविकास आघाडीने राज ठाकरेंवर टीका करण्यास सुरुवात केली आहे. अशातच राज ठाकरेंनी त्यांच्या पक्षातून धक्के बसू लागलेत. राज ठाकरेंची भूमिका अनाकलनीय आहे, म्हणजे विचार करण्याच्या पलीकडे आहे, असे म्हणत कीर्तिकुमार शिंदे यांनी मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र केला. एक मोठी फेसबुक पोस्ट करत कीर्तिकुमार यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. कीर्तिकुमार शिंदे पाठोपाठ डोंबिवलीतही मनसेला धक्का बसलाय. डोंबिवलीमधील मनसेच्या सात शिलेदारांनी पक्षाला रामराम ठोकलाय, कारण की त्यांनाही कळून चुकलं की भविष्य काय आहे, भविष्यात काहीही होणार नाही. मनसे अध्यक्ष raj thakare यांनी नरेंद्र मोदी यांच्यासाठी महायुतीला पाठिंबा जाहीर केला. raj thakare यांच्या या घोषणेनंतर डोंबिवलीतील मनसेचे पदाधिकारी मिहीर दवते यांच्यासह इतर सात जणांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला. raj thakare यांनी बदलती भूमिका पाहून कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम वाढल्याने मी राजीनामा देत आहे, असं मिहीर दवते यांनी सांगितलं. मनसेच्या समाज माध्यमांवरील एका समूहास या समूहाचे मनसे इतर वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी देखील आहेत. दवते यांनी त्यांच्या राजीनामाचा जो काही स्क्रीनशॉट होता तो शेअर केला आणि त्याच्यामध्ये खदखद व्यक्त केली. raj thakare यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दर्शवल्यानंतर एकीकडे काही मनसे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला, तर काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी नाराजी असल्याचं पाहायला मिळतंय.
डोंबिवलीतील मनसे विद्यार्थी सेनेचे संघ शहर संघटक मिहीर दवते यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा ज्यावेळेस दिला त्यावेळेस दवते यांनी अजून काही गोष्टी क्लिअर केल्या. मनसेच्या सोशल मीडियावर पेजवर त्यांनी हा राजीनामा दिल्याचं स्पष्ट केलं. राज ठाकरे यांच्या बदलत्या भूमिकेमुळे संभ्रम लोक ॲक्च्युली ज्या पद्धतीने हे सगळं काही घडतंय ना त्यामुळे कीर्तिकुमार असो किंवा दवते असो या सगळ्यांनी या मरा मा मनसेला अलविदा केलंय. का केलं? कारण की त्यांना याच्यातनं भविष्य काही दिसत नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीच्या महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत आहे. मा आम्हाला राज्यसभा नको, विधान परिषद नको, मग करणार तरी काय? जर तुम्हाला हे सगळं नको आहे तर मग आपण पक्ष कशासाठी चालवतोय? आणि हे जर आपल्याकडे नसेल तर मग आपण लोकांची सेवा तरी कशी करणार आहे? कारण की लोकांची जर सेवा करायची असेल तर एकतर विरोधात असो किंवा रा, रा, सरकारमध्ये असो, कुठे ना कुठे तर पाहिजे. बाहेरून तुम्ही कितीही जरी केलं तरी आपल्यावर केसेस होता, आपण त्यांच्यासाठी कितीही पण केलं पण काही ज्या गोष्टी असतात, जी पॉवर असते ती पॉवर एक तर तुम्हाला विरोधामध्ये मिळणार आहे किंवा सत्तेमध्ये असणार असताना मिळणार आहे. आणि त्यामुळे या दोघं गोष्टीच जर घडत नसतील तर मग पक्षात राहून काय फायदा, असं या लोकांचा विचार झाला असेल. आणि म्हणून त्यांनी या गोष्टींना आता वाव हळूहळू आतापर्यंत सात राजीनामे आले, अजून भविष्यात किती येतात काय कोणास ठाऊक. ऑलरेडी एक मोठा पिलर जो होता त्यांचा, जे की वसंत मोरे पुण्यामधून, त्यांना आधीच कळून चुकलं की मनसे अध्यक्ष राज ठा राजसाहेब ठाकरे लोकसभा काही लढवणार नाहीत आणि त्यांना व्हायचं होतं खासदार, म्हणून त्यांनी बहुजन आघाडीमध्ये तिकीट मिळवून घेतलं. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करायचा, शेअर करायचा, सबस्क्राईब करायचा. धन्यवाद.